नमस्कार मंडळी, मी Astro गुरु चैतन्य आपलं स्वागत करतो Astro गुरु चैतन्य या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला चर्चेचा विषय आहे मंगळ दोष. मंगळ दोष म्हणजे काय, मंगळ दोषाच्या आपल्यावरती, आपल्या जातकाच्या पार्टनरवरती काय इफेक्ट्स होतात, तो कसा ओळखायचा आणि त्याच्याशी रिलेटेड काही टिप्स मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओला पूर्णपणे पहा, शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या मंगळ दोष काय. मंडळी, विषय असा आहे की एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेला जर आपल्याला तपासायचं असेल तर आधुनिक Astrology मध्ये एकूण बारा ग्रहांचा विचार केला जातो. त्यापैकी मंगळ हा एक ग्रह आहे ज्याच्या स्थितीवरून आपल्याला कळत असतं की पत्रिकेत या जातकाचा मंगळ दोष आहे की नाही. म्हणजेच एखाद्या व्यक्तीच्या जन्मलग्न Kundali मध्ये जर का मंगळाची पोझिशन पहिल्या स्थानात, चतुर्थ स्थानात, सप्तम, अष्टम आणि द्वादश म्हणजे बाराव्या स्थानात असेल तर आपण म्हणतो की ही पत्रिका मंगळाची आहे किंवा मंगळ दोषाची आहे. जर पत्रिकेत मंगळ आहे तर त्याला दोष कसा म्हणायचं याबद्दल पहिले आपण समजून घेऊ. कारण की मंगळाचा काही एक गुणधर्म आहे, स्वभाव आहे आणि त्या स्वभावानुसार तो इफेक्ट देत असतो. प्रत्येक ग्रहाचे काहीतरी गुणधर्म आहेत, प्रत्येक ग्रहाचे एक स्वभाव आहेत. तर मंगळाचा स्वभाव जो आहे तो थोडासा तापट, उग्र, चटकन डिसिजन घेता घेणारा, पटकन रागावणारा किंवा चंचल किंवा फास्ट आणि ॲक्टिवली कामं करणारा असा थोडासा आहे. अशी लोकं जी असतात म्हणजे ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ दोष असतो ती लोकं फार एनर्जेटिक, एन्थुझियास्टिक, चटकन रिॲक्ट करणारी, पटकन रागावणारी, तापणारी, मेहनती, कष्ट करू अशी थोडीशी नेचरची असतात. आणि अशा व्यक्तीला जेव्हा मंगळच पत्रिकेत असलेला जातक म्हणून भेटतो, म्हणजेच जर हजबंडच्या किंवा नवऱ्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे आणि बायकोच्या पण पत्रिकेमध्ये मंगळ आहे असा जातक भेटतो, तेव्हा ते दोघं एकमेकांना कोरिलेट करतात. दोघेही एनर्जेटिक असतात, उत्साही असतात. जरी वाद भांडण झाली, जोराजोरात भांडतात पण, आणि मग ते निवळल्यानंतर एकत्र गप्पा मारतात, हसतात सुद्धा. म्हणजे स्पोर्टिंगली सुद्धा बरेचदा त्या गोष्टीला ते घेत असतात. म्हणून असं सांगितलं जातं बरेच वेळा की मुलाच्या पत्रिकेमध्ये जर का मंगळ आहे आणि मुलीच्या पत्रिकेमध्ये पण मंगळ आहे तर ते दोघं एकमेकांना कोरिलेट करतील. फक्त मंगळ दोष असला म्हणजे वैवाहिकदृष्ट्या ती पत्रिका खूप निगेटिव्ह किंवा खूपच वाईट असं मानणं हे चुकीचं राहील. यासाठी इतर ग्रहांचे, दशांचे, गोचर भ्रमणांचे, राशीचे, नक्षत्रांचे आणि बऱ्याच गोष्टींचे योग तपासणं आणि त्या पत्रिकेचा स्टडी करणं खूप गरजेचं ठरतं. बरं, जर एखाद्या पत्रिकेत किंवा एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये मंगळदोष असेल तर मग त्या व्यक्तीने काय रेमेडीज करावे? तर अशा लोकांना किंवा अशा जातकांना पहिलं तर मी सजेशन देतो की तुम्ही तुमच्यातले पेशन्स वाढवा. फास्टली रिॲक्ट करणं, पटकन डिसिजन घेणं, रागावणं आणि तापणं या गोष्टींवरती संयम ठेवा, ज्यामुळे हळूहळू पेशन्स तुमच्यामध्ये वाढतील. तुमच्या नेचरचा तुमच्या पार्टनरला त्रास होणार नाही. कुठलेही टोकाचे निर्णय पटकन झटकन घेऊ नका. संयम वाढवा. संयम वाढवल्याने प्रॅक्टिकली जर विचार केला तर या गोष्टीचा निगेटिव्ह इफेक्ट कमी होतो. गाडी चालवताय, स्पीड अतिशय भरधाव वेगाने चालवू नका, मॉडरेट स्पीडमध्ये रस्ता बघून गाडी चालवा, हे सजेशन केलं जातं. कारण मंगळ हा कसा प्लॅनेट आहे? उग्र प्लॅनेट आहे, तापसी प्लॅनेट आहे, active, energetic, enthusiastic, calculative, fast असे त्याचे प्रॉपर्टीज आहेत. मग या सर्व प्रॉपर्टीजला आपण लिमिटमध्ये ठेवणं आणि कंट्रोलमध्ये ठेवणं असं तुम्हाला किंवा त्या जातकाला सजेस्ट केलं जातं, त्यामुळे त्याचे निगेटिव्ह इफेक्ट्स कमी होतात. या व्यतिरिक्त त्या जातकाची पत्रिका बघून त्याला उपासना, साधना ही सजेस्ट केली जाते, ज्यामुळे त्याचं मानसिक संतुलन जे आहे ते व्यवस्थित मेंटेन राहील. जर गरजच पडली तर त्याला एखादी शांती, रत्न किंवा इतर तत्सम अशा काही रेमेडीज सजेशनमध्ये त्या व्यक्तीची पत्रिका बघूनच दिले जातात, ज्यामुळे ते त्याला इफेक्टिव्ह ठरत असतात. तर मंडळी, मंगळ दोषाबद्दल तुम्ही जाणून घेतलं आणि त्याबद्दल मी काही इफेक्टिव्ह रेमेडीज आणि टिप्स पण तुम्हाला सांगितले. या गोष्टींना तुम्ही आपल्या ओळखीच्या विवाह इच्छुक जातकांना पण सांगू शकता की मंगळ दोष हा काय खूप जास्त निगेटिव्ह योग नाही आहे, त्याला घाबरून जाणं नक्कीच तुम्ही टाळून द्या. हा खूप मोठा विषय आहे, कारण ज्योतिषशास्त्र हे खूप मोठं शास्त्र आहे. याला जेवढं डीपमध्ये रिसर्च करून समजून घेतलं जाईल तेवढं तेवढ्या नवीन नवीन गोष्टींचा तुम्हाला सखोल अभ्यास करून त्याची जाणीव तुम्हाला होत असते. तर अशाच वेगळ्या वेगळ्या विषयांवरती मी व्हिडिओ बनवणार आहे आणि तुम्हाला पण हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कमेंट करा. जर तुम्हालाही तुमची पत्रिका व्यवस्थितरित्या जाणून घ्यायची असेल, समजून घ्यायची असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद.